हा चल बारके, तू सांग बरं, आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला किती डोळे आहेत तर?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला दोन डोळे आहेत.
वा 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 वा, अतिशय योग्य उत्तर दिलंय हा बारके तू. बघा बघा, बारकीनं किती बरोबर उत्तर दिलेले आहे. तर कोणाला अंदाजा सुद्धा नसेल की आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला दोन डोळे आहेत ते. हा चल, आता शंके तू सांग बरं, आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला किती केस आहेत तर?
अरे बापरे, ही मॅडम ट्युशनची फीस दिली नाही म्हणून किती अवघड अवघड प्रश्न विचारायली.
काय बापा, आता हे बी तुला उत्तर येत नाही का ग? एवढा सोपा प्रश्न विचारला तर किती मार खाशील बापा, मारावच लागतंय तुला. हा चल शंके, आता पुन्हा तुझ्यासाठी दुसरा प्रश्न विचारते.
बस मॅडम बस, आता तुम्ही मला आता एक पण प्रश्न विचारू नका. मला माहित आहे तुम्ही हटकून मला अवघड अवघड प्रश्न विचारायला, कारण तुम्ही तुमच्या ट्युशनचे पैसेच दिले नाही. उद्या मी तुमच्या ट्युशनचे पैसे देऊन टाकते ना, उद्यापासून ट्युशनलाच येत नाही. वाटलं नाही तुम्ही एवढा कुचर असताल म्हणून.